श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मानवी जीवन जगत असताना अलीकडे भरपूर लोकांवर अमर्यादित असं कर्ज झालेलं आहे, प्रचंड कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज असणारं काही केले असणारं कमी होत नाही, ते काही संपुष्टात येत नाही. आणि एक कर्ज असणारं संपत नाही की ते कर्ज संपवण्याकरता दुसरं कर्ज घ्यावं लागतं, दुसरं कर्ज संपवण्याकरता तिसरं, म्हणजे अशी असणारी ही कर्जाची साखळी सुरूच राहते. आणि त्याच्यामध्ये असणारा मनुष्य असणारा होरपळून जातो, त्रस्त होतो, मानसिक असणाऱ्या टेन्शनमध्ये तो जातो. आणि म्हणूनच आज आपण एक खास उपाय त्यासाठी घेऊन आलेलो आहोत. स्कंद पुराण असे सांगते की ज्या व्यक्तीवर असणारं कर्ज झालंय त्यांनी असणारं वृक्षामध्ये सर्वात श्रेष्ठ जे झाड सांगितलेलं आहे, वटकेश्वराचं झाड जे आहे, त्याला आपण वडाचं झाड म्हणू, की त्या वडाच्या असणाऱ्या झाडाच्या खाली बटकेश्वर महादेवाचं असणारं आपण स्मरण करायचं आहे. त्याच्या जीवनामध्ये कर्ज झालेलं आहे तिने बटकेश्वर महादेवाचं स्मरण करायचं आहे. आणि लाखो रुपयाचं कर्ज आहे, काही केल्या कमी होत नाही, त्याच्यासाठी एक उपाय आहे. तर काय करायचं आहे, दर सोमवारी असे 3 सोमवार तरी आपल्याला कमीत कमी असणार आहे हा उपाय करावा लागेल. मग प्रत्येक सोमवारी ज्या ठिकाणी असणारं वडाचं झाड आहे त्या वडाच्या असणाऱ्या झाडाकडे जायचं आहे. पण ते जात असताना हातामध्ये एक तांब्या घ्यायचा आहे, जल घ्यायचं आहे आणि तांब्याचा तांब्या घेऊन असणारा तो भरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये असणारे भिजलेले जे तांदूळ आहेत ते तांदूळ आपण असणारे बारीक करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एक चिमूट असणारं तांदूळाचं असणारं त्या ठिकाणी दळलेले तांदूळ आपण म्हणतो, ते तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहेत. आणि हळद आहे, जी हळद असणारे आपण वापरतो ती चिमूटभर हळद त्यामध्ये टाकायची आहे. आणि तो तांब्या असणारा घेऊन वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. वडाच्या झाडाच्या बुंद्याला, वडाच्या झाडाखाली असणारं बटकेश्वर महादेवाचं स्मरण करायचं आहे. महादेवाचं स्मरण करून आपलं असणारं जे कर्ज झालंय त्या कर्जाचं असणारं स्मरण करायचं, महादेवाला, बटकेश्वर महादेवाला असणारं प्रार्थना करायची. आणि असा उपाय आपल्याला 2 ते 3 असणारे सोमवार सलग करायचा आहे आणि एकाच ठिकाणी करायचा आहे. काय आहे, एक सोमवार जर आपण एका वटवृक्षाच्या झाडाखाली आणि दुसरा सोमवार दुसऱ्या, तर तसं चालत नाही. म्हणून एकाच झाडाखाली असणारा हा उपाय आपल्याला करायचा आहे. 2 ते 3 सोमवार करायचा आहे आणि 3 सोमवार झाल्यानंतर ज्या ठिकाणी आपण ते असणारं जल वाहिलंय, पाणी वाहिलंय, त्या ठिकाणाहून असणारी एक मुळी, ज्याची आपण पारंबी म्हणू त्याला, त्या वडाच्या झाडाची असणारी मुळी आपण काय करायचे आहे तर घरी घेऊन यायची आहे. ती एका सुती कपड्यामध्ये बांधायची आणि आपल्या गळ्यामध्ये म्हणा किंवा आपल्या पॉकेटमध्ये, आपल्या पर्समध्ये असणारी ती ठेवायची आणि एक सलग 3 महिने असणारं ती ठेवायची आहे. आणि 2 ते 3 महिन्यामध्ये जे वडाचं झाड आहे त्याला कधीच काही होत नाही. ऊन, वारा, पाऊस कितीही भयंकर असला तरी त्या झाडाला काहीच होत नाही, म्हणून ती सोबत जवळ ठेवायची आहे. जवळ ठेवल्यानंतर 1, 2, 3 महिन्यामध्ये ती असणारी मुळी, ती असणारा बटकेश्वर महादेव जो आहे त्याच्यामध्ये असणारी तो एवढी कृपा परमात्मा आपल्यावर करतो. 1, 2, 3 महिन्यामध्ये ती असणारी मुळी आपल्याकडे असणारं लक्ष्मीला खेचून आणते. कोणत्याही रूपामध्ये, कोणत्याही मार्गाने असणारं ती मुळी आपल्याकडे लक्ष्मी खेचून आणते आणि खेचून आणल्यानंतर नक्कीच आपलं असणारं कर्ज कमी होतं, कर्ज कमी होण्यास मदत होते आणि नवी नवी त्या बटकेश्वर महादेवाची आपल्यावर कृपा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून असा हा उपाय आहे, स्कंद पुराणातील उपाय आहे. आपण नक्की हा उपाय करून बघा. पण हे करत असताना श्रद्धा, भावना हीच महत्त्वाची आहे. त्या परमात्म्याविषयी श्रद्धा आपल्या अंतःकरणामध्ये असली पाहिजे आणि ती श्रद्धा आपल्या अंतःकरणामध्ये असेल तर नक्कीच श्रद्धापूर्वक अंतःकरणाने हे जे केलेलं असणारी उपासना आहे नक्कीच त्या परमात्म्यापर्यंत पोहोचेल आणि तो परमात्मा, त्या असणारा बटकेश्वर महादेव नक्कीच आपलं कर्ज कमी करण्यास मदत करेल. पूर्ण कर्ज असणारं तुमचं मुक्त होईल आणि मुक्त झाल्यानंतर आपलं जीवन हे आनंदी जगण्याकरता तुम्ही तयार राहाल. म्हणूनच हा उपाय नक्की करून बघा. जाता जाता एक विनंती आहे की नवीनच आपण हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, म्हणून या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याची लिंक आपल्या असणाऱ्या नातेवाईकांना, मित्रांना, मैत्रिणींना पाठवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.